Palakachi bhaji म्हटल्यावर डोळ्यासमोर येते ती हिरव्या रंगाची काहीशी फिकी अशी भाजी, ज्याच्यामध्ये फारसे मसाले नसतात. पण आज ही जी पालक बटाट्याची भाजी आपण करणार आहोत ती मात्र छान चमचमीत आणि मसालेदार असणार आहे. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील अशी ही भाजी आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर टिफीनला सुद्धा ही भाजी देऊ शकता, कारण अगदी झटपट होते. याच्यामध्ये वाटण वगैरे करण्याची फारशी भानगड नाहीये. चला तर मग लगेच करायला घेऊ. भाजीसाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. बटाटे कच्चेच आहेत. बटाट्याची साल काढून याचे असे छोटे चौकोनी काप करून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी जवळपास अर्धी जुडी पालक घेतला आहे. पालकाची जुडी जी आहे ती बऱ्याचदा मोठी असते, तर तेवढी आपल्याला गरज नाहीये, तर अर्धा पालक याकरता पुरेसा आहे. साधारणपणे 2 कप पालकाची पानं होतील इतपत पालक घ्यायचा. पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. एक छोटा टोमॅटो चिरून घेतला आहे. तसेच इतर साहित्यामध्ये या ठिकाणी 5-6 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतला आहे. लसणाच्या पाकळ्या अशा चाकून बारीक चिरून घ्यायच्या. त्यानंतर तसेच 1 चमचा वेगळी अशी आलं लसूण पेस्ट आहे. हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेत. थोडीशी कसुरी मेथी आहे. तसेच इतर मसाले म्हणजे धणे जिरे पूड, गरम मसाला पावडर, लाल तिखट वगैरे हे सगळं घेतलेलं आहे. जशी आपण भाजी करत जाऊ तसं याबद्दल मी सांगेनच. या भाजीसाठी आपल्याला वाटण वगैरे अजिबात लागत नाही, त्याच्यामुळं साहित्य चिरून झालं, कापून झालं की लगेच अगदी झटपट अशी ही भाजी होते. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलंय. तेलामध्ये थोडेसे जिरे घातले, बारीक चिरलेला लसूण घातला आहे. नेहमीच पालकाच्या भाजीमध्ये लसूण जर का भरपूर असेल तर तो छान लागतो. या भाजीमध्ये लसूण आपण दोनदा वापरलाय. एकतर हा असा बारीक चिरून घातला आहे आणि दुसरं म्हणजे आलं लसूण पेस्ट आपण वेगळी परत घालणारच आहोत. तर लसूण थोडासा गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा. याच्यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत, हिंग घातलं. लसूण खूप लालसर होऊ द्यायचं नाही, थोडासा गुलाबीसर तळला की याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. आता कांदा गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. कांदा परतत आला की याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली, ही सुद्धा परतून घ्या. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. तुम्हाला तिखट किती हवंय त्यानुसार हिरवी मिरची, लाल तिखट यांचं प्रमाण जे आहे ते कमी अधिक करायचं. जर का तुम्हाला मिरचीचे तुकडे दाताखाली नको असतील तर नाही घातले तरीसुद्धा चालतील. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. एक एक साहित्य घालून सगळं परतत जायचं. त्यानंतर आता याच्यामध्ये बटाटा घातला. पाण्यातून निथळून बटाट्याचे काप याच्यामध्ये घातलेत. बटाटा तेलावर असा परतून घ्या. चवीनुसार मीठ घातलंय. सगळं हलवून घेतलं. हा बटाटा जो आहे तो कच्चाच आहे, त्याच्यामुळं तो लवकर शिजावा याकरता आपण पालक घालण्याआधी बटाटा चांगला वाफवून घेऊ. तर झाकण ठेवून मंद आचेवर एक 3 ते 4 मिनिटं बटाटा जो आहे तो वाफवून घ्यायचा.
बटाटा थोडासा अर्धवट वाफला की याच्यामध्ये एक एक मसाले जे ते आपण घालणार आहोत. तर पहिल्यांदा या ठिकाणी 1 चमचा धणेपूड घातली, त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड याच्यामध्ये घातली आहे, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली, त्यानंतर लाल तिखट घातलं आहे. पालकाची हिरवी भाजी बऱ्याचदा आपल्याला रंग बघूनच खावीशी वाटत नाही, कारण फारशी चटपटीतही नसते, फिकी असते. पण ही भाजी मात्र छान मसालेदार चटपटीत असणार आहे. त्यानुसार मसाले सुद्धा भरपूर वापरलेत, म्हणजे धणे जिरे पूड घातली, गरम मसाला पावडर आहे, लाल तिखट घातलेलं आहे. सगळं एकदा परतून घ्या. आता आणखी एक साहित्य याच्यामध्ये घालणार आहोत जे मी लिस्टमध्ये दाखवलं नव्हतं, ते म्हणजे बेसन पीठ. अगदी एखादा चमचा बेसन पीठ याच्यामध्ये घालायचं. बेसनमुळं काय होतं तर भाजीमध्ये जो पालक आहे तो घातल्यानंतर त्याला पाणी सुटतं, तर बेसन पीठ घातल्यामुळं पालक आणि पाणी वेगळं होणार नाही, तर भाजीला एक प्रकारचा दाटसरपणा येतो, भाजी छान मिळून येते. हे असं बेसन पीठ एकदा परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये टोमॅटो घातला, टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा. पुन्हा झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेऊ. टोमॅटो असा आता छान मऊ झाला आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपण पालक घालणार आहोत. तर पालक शिजायला फारसा वेळ लागत नाही. पालक असा थोडासा परतून घ्यायचा. पालक घातल्यानंतर थोडंसं मीठ भाजीमध्ये वाढवलं आहे. तसं तर पालेभाज्यांना फारसं मीठ लागत नाही, मीठ जे ते कमी लागतं, त्यानुसार मीठ वापरायचं आहे. हे बघा, पालक असा परतून घेतला, थोडासा मऊ झाला की आता याच्यावर झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची. मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं याला असं वाफवून घेतलं. पालकाला जे आहे ते वाफल्यानंतर पाणी सुटतं, त्याच्यामुळं जादाचं पाणी घालायची याच्यामध्ये आवश्यकता नाही. आता याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घातली. पालकाच्या भाजीला तितकासा स्वाद नसतो, कसुरी मेथीचा छान वेगळा असा स्वाद या भाजीला येतो. आता शेवटी याच्यामध्ये 1 चमचा बटर घातलं आहे, ज्यामुळं भाजीला खूप छान असं टेक्स्चर येतं, खूप छान चव येते, भाजी आणखी स्वादिष्ट होते. तर आता फक्त एकदा बटाटा शिजला आहे का ते चेक करायचं आणि झाकण ठेवून भाजीचा गॅस तुम्ही बंद करू शकता. अशा प्रकारे आपली पालक बटाट्याची छान चटपटीत मसालेदार अशी भाजी तयार झाली. भाजीमध्ये पालक भरपूर आहे. जरी तुम्हाला पालकाची हिरवी भाजी आवडत नसली तरीसुद्धा ही जी छान मसालेदार अशी भाजी आहे ती मात्र नक्की आवडेल. टिफिनला ही भाजी देऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.